स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, शासनाने एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, E W S E W एसमधून मराठा तरुणांना आता अर्ज भरता येणार आहे. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता विषय इथं बघू शकता, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मिळण्याबाबत. तर संदर्भ इथं बघू शकता मित्रांनो, ठीक आहे. संदर्भ आपला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजीचा अर्ज इथं देण्यात आलेला आहे. महोदय इथं बघू शकता, आपला दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजीचा माहितीचा अधिकार अर्ज या कार्यासनात दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस आपल्या अर्जात नमूद केलेल्या, इथं बघू शकता, आपल्या अर्जात नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की एस बी सी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत बघू शकता इथं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून अंमलात आला असून यान्वये मराठा समाजातील उमेदवारांना शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांमध्ये व शासकीय पदभरतीतील सरळ सेवा नियुक्त्यांमध्ये दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. या अनुषंगाने दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस व पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये जात प्रमाणपत्र देण्याबाबत सर्वसाधारण सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मराठा समाजास एस बी सी वर्गाचे दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आल्याने ई डब्ल्यू एस प्रवर्गाचे लाभ मराठा समाजास अनुयोग्य नाहीत. बघा, त्यांना हे लाभ घेण्यास अपात्रते ठरणार आहेत. वरील माहितीने आपले समाधान न झाल्यास हे पत्र प्राप्त झाल्याच्या माहिती तीस दिवसाच्या आत अप्पर सचिव तथा प्रथम अपीलीय प्राधिकारी इथं बघू शकता, सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय यांच्या इमारत जाऊन तुम्ही इथं हे सादर करता येईल तुम्हाला पत्र तिथे. ठीक आहे, तुमच्या शंका वगैरे जे असतील ते तुम्हाला तिथं संबंधित त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. शासन निर्णय इथं तुम्ही हा बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती, नवीन अपडेट तुमच्यासाठी रोज काही ना काही मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पोलीस भरतीमध्ये जे बी काही नवीन माहिती, नवीन अपडेट किंवा नवीन जी आर वगैरे जे बी काही ॲड होत असतात सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा आपले रोज आपले व्हिडिओ डेली बघत चला मित्रांनो, रोज आपण माहिती घेऊन येत असतो. पोलीस भरती असो, शासकीय कोणत्याही नोकर भरती असो, महाराष्ट्रामध्ये असो, सर्व आपण एक एक माहिती घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.